हाय हॅलो नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
म्हटलं चला चुरमा वगैरे काढून घेते, कारण भाजी वगैरे काही बनवायला सांगितलेली नव्हती आणि आम्हाला अंडा भुर्जी वगैरेच खायची होती. सो आम्ही ठरवलं की अंडा भुर्जी आणि चुरमा वगैरेच खाऊयात. तर दोन लोकं असले की मला समजतं आहे की का आपण कशावर पण ॲडजस्ट करू शकतो. तर म्हटलं चला अंडा भुर्जीची रेसिपी तुमच्यासोबत पण शेअर करते. तर मी लग्नाच्या आधी कधीच अंडा वगैरे कधी काही खाल्लेलं नव्हतं आणि इवन म्हणजे मला अजिबात खायची इच्छा होत नव्हती. पण हळूहळू जेव्हा मी हॉस्टेलला राहायला गेली तेव्हा मला अंडा खायची सवय लागली. ते पण चुकून एकदा खाल्लेलं पनीरची भाजी समजून, आणि ते पण मला कोणीतरी मुद्दामून माझ्यासोबत प्रँक केलेलं. पण तेव्हापासून मी खायला लागली आणि नंतर मग जसं लग्न झालं तसं मग प्रोटीन ह्या गोष्टी आणि काही आपल्या शरीरामध्ये कमी जास्त प्रोटीन आहे, कारण लग्नाच्या आधी मी इतकं काय असं हेल्थकडे लक्ष देत नव्हते, फक्त जॉब, शिक्षण ह्याच्याकडेच लक्ष दिलं. मग जसं जसं वाचत गेली, इव्हॉल्व होत गेली इन्फॉर्मेशनमध्ये, मग तसं लक्षात आलं की नाही, प्रोटीन खूप इम्पॉर्टंट आहे आणि एग्स खाणं पण महत्त्वाचं आहे. मग मी पहिले तेल वगैरे टाकून घेतलं इथे आणि तेल वगैरे छान गरम झालं की मग बाकीच्या गोष्टी टाकणार आहे. तोपर्यंत म्हटलं एग्स वगैरे छान फोडून घेऊयात. तर खूप जास्त तेल तापलं आणि पहिले ना काकूंना कांदा आणि टोमॅटो वगैरे सगळं कापून ठेवायला लावलेलं, कारण त्यांनाही जास्त काय स्वयंपाकाचं काम नव्हतं. मग त्यांनी सगळं चिरून वगैरे ठेवलेलं माझ्यासाठी. तर मग इथे कांदा वगैरे छान परतून घेतला आणि मी खूप जास्त ना म्हणजे एकदम लालसर कांदा असं होऊ देत नाही. थोडासा कांदा परतला की लगेच टोमॅटो वगैरे टाकून घेते, कारण आम्हाला आता बऱ्याच वेळेस ना असे सॉटे खायची सवय लागलेली आहे. त्याच्यामुळे खूप शिजलेलं भाजी असो किंवा कांदा असो, आता अशी सवय राहिली नाही खायची. म्हणजे ज्यावेळेस मी आणि वरुण असतो तेव्हा, जेव्हा पप्पा असतात तेव्हा त्यांना खूप शिजलेलं आणि एकदम सॉफ्ट झालेलं पाहिजे असतं. बरोबर आहे, कारण वयाप्रमाणे ना खाण्याच्या चॉईसेस बदलतात असं मला वाटतं. आणि मग मी ते कांदा परतायला ठेवला, तोपर्यंत म्हटलं चला इकडे साईड बाय साईड एक सगळे ना जेवढे मला भुर्जी करायची आहे तेवढे करून घेऊयात. आयुष्यात कधी ना केलेली रेसिपी, पण आता हळूहळू ना लग्न झाल्यानंतर सगळ्या गोष्टी मी हळूहळू शिकायला लागले, ते फक्त आणि फक्त वरुणमुळेच. तर मग मी तुम्हाला हे सांगत होते की मी फर्स्ट अंडा कधी खायला शिकली, ती जे की मी MScच्या सेकंड इयरला खायला शिकली आणि तेव्हापासून मग मी हळूहळू पण जॉबला लागल्यानंतर परत मध्ये स्किप झालं होतं, जवळजवळ 5-6 वर्ष स्किप झालं. आणि कधी बाहेर खाणं, बाहेर मी कधीच एग्स खात नाही, म्हणजे अंडा करी असो किंवा काही असो कधी खात नाही. मला समहाव ते वेगळंच फिलिंग येतं खाण्याचं, असे नॉनव्हेजचं पदार्थ. बट मी घरी फक्त फक्त आणि फक्त आमच्याच घरी एग्स खाते, बाकी मी कोणाच्याच घरी एग्स वगैरे किंवा एग्स रिलेटेड कुठलेही पदार्थ खात नाही. आणि समहाऊ मला ते ना असं वेगळीच फिलिंग येते, माहीत नाही. तर म्हटलं चला तुमचे शेअर करूयात. तर क्विकली आता ही रेसिपी शेअर करते. ही सोपी खूप आहे बनवायला भुर्जी. तर इथे सगळ्या गोष्टी मिक्स केलेल्या आहे आणि मिरची वरूनला जास्त परतलेली चालत नाही, म्हणून मग मी कांदा आणि टोमॅटो टाकल्यानंतरच मिरची टाकून घेतली. आणि इकडे छानपैकी सगळं परतल्यानंतर जे मी एग्स जे मला मसाले टाकायचे आहेत ते मी इथे आता टाकून घेते आहे. मग त्याच्यामध्ये थोडीशी लाल तिखट, जिरे मोहरी किंवा मग मीठ, आपलं धना पावडर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी टाकून घेतल्यात ज्या चवीपुरत्या लागतात तेव्हा. कोणी कोणी याच्यामध्ये अजून वेगळे काही मसाले टाकत असेल त्यांच्या आवडीप्रमाणे. तर मला वेगळा मसाला असा टाकलेला चव बदलते असं मला वाटतं, म्हणून मी बाकीचं काही जास्त टाकत नाही. फक्त थोडंसं तिखट पाहिजे म्हणून लाल तिखट टाकली, कारण हिरवी मिरची ऑलरेडी टाकलेली आहे. आणि हे सगळं छान आहे ना परत एकदा परतून घेतल्यानंतर मग असं परतून घ्यायचं. आणि तुम्ही कसे तुमची भुर्जी बनवता हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर वरून तर खूप छान भुर्जी बनवतो, पण त्याच्यामध्ये तो तेल खूप टाकतो, म्हणून मी त्याला आज म्हटलं होतं की नाही मी स्वतःच बनवते. आणि जे काय मी इथे ब्रेक केलेले जे एग्ज होते ते सगळे मी ह्याच्यामध्ये टाकून घेतलेले. आणि थोडा वेळ हलवत हलवत राहिलं ना की ऑटोमॅटिक ते सगळे ड्राय होते आणि मग आपली भुर्जी रेडी. तर मला तर हे सगळं बघून <laughs> पहिले खूप हे व्हायचं, पण आता सवय झाली. तर अशा पद्धतीने मी भुर्जी बनवते.
म्हणजे आज सगळं आवरलं आणि जवळजवळ 2:30 वाजलेले आहेत. तर पप्पा नसताना मला तुमच्याशी शेअर करायचं होतं की आम्ही दोघांनी कसं मॅनेज केलं. तर पप्पा असताना पप्पा काय मॅनेज करायची मीही तुम्हाला सांगते. पप्पा सकाळी उठल्यानंतर त्यांचा चहा वगैरे सगळं झालं की बऱ्याच वेळेस आहे ना त्यांना बीबीला तर 1 तास वगैरे ते घेऊन जाणे हे तुम्हालाही माहिती आहे. आणि आता प्रॉब्लेम असाच झाला की पप्पा नाही आहे आणि रात्री झोपायला वगैरे थोडंसं दोघांनाही उशीर झाला, वरूनचं ऑफिस वगैरे असतं, त्याला रेस्टची गरज आहे. म्हणून काय झालं की सकाळचं आऊचं लिटरली बाहेर जाणं बंद झालं 2 दिवसापासून, म्हणजे जे 1 तास तो बाहेर जायचं ते बंद झालं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे
बऱ्याच वेळेस ना पप्पा त्याच्यासोबत जेव्हा नाश्ता करायचे, पप्पा जेव्हा नाश्ता करायचे त्यावेळेस अहो त्यांच्यासोबतच असायचा आणि मग आम्हाला आमची कामं करता यायची. पण आता तसं थोडंसं वेगळं झालेलं आहे, थोडंसं डिफिकल्ट झालं आहे. तुम्ही म्हणाल की काय एकच मुलगा आहे तरी एवढे काय नखरे, तर तसं नाही आहे. म्हणजे मला सांगायचं की घरामध्ये जर तिसरी व्यक्ती असेल तर किती सपोर्ट असतो हे मला तुम्हाला ह्याच्यातून सांगायचं आहे. तर पप्पा जेव्हा असायचे तेव्हा बऱ्याच वेळेस त्याच्यासोबत खेळणं असेल किंवा नाश्त्याच्या वेळेस अहो त्यांच्यासोबत थांबायचा, प्रॅममध्ये थांबायचा आणि त्यांच्यासोबतचा नाश्ता वगैरे करायचा. किंवा बऱ्याच वेळेस असं पण व्हायचं की मी त्यांच्याजवळ नाश्ता द्यायची आणि पप्पा त्याला थोडंसं फीड पण म्हणजे ते नाश्ता भरवत होते. पण आता असं झालं की एकतर मला किंवा वरुणला आम्हाला दोघांनाही थांबायला लागतं. आणि मेन म्हणजे गंमत अशी झाली की काल आम्ही ऑब्झर्व केलं की आऊ त्यांना खूप मिस करत होता आणि बऱ्याच वेळेस ना जर आबा वगैरे कुठेही त्याला जाणवत होतं, कारण सकाळी तो घरातच होता, आम्ही त्याला बाहेर नेऊ नाही शकलो कामामुळे आणि त्याच्यामुळं त्याचं थोडी चिडचिड पण झाली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही काय काल एक ट्राय केलेलं की आता गरम खूप होतं आणि हॉलमध्ये AC नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही काय केलं की ह्या बेडरूममध्ये ह्या साईडला आणि त्या साईडला गाद्या टाकलेल्या आणि मी खाली झोपले, वरून वर झोपलेला, तर मी त्याला खाली घेऊन झोपले. तर आवला आहे खूप सगळे लोळायची सवय आणि प्रॉब्लेम असा झाला की त्याला इतका कम्फर्टेबल वाटलं नाही आणि म्हणजे मी लिटरली 2 वाजेपर्यंत जागी होती. तो झोपला होता पण तो सारखा उठत होता आणि स्पेस म्हणजे स्पेस बघत होता. इथे इतकासा स्पेस नाही, जरी गादी आम्ही 2 टाकल्या होत्या, एक ह्या साईडला आणि एक त्या साईडला, तरी पण तो असा स्पेस बघत होता, कारण त्याला अशी लोळायची सवय असल्यामुळे. आणि ते समहाऊ मी 2पर्यंत टॉलरेट केलं आणि लिटरली 2 ते 3 म्हणजे अर्धा तास परत वरून त्याला बघितलं, खांद्यावर वगैरे घेऊन फिरलो आम्ही, पण ते काय इतकंसं वर्कआउट झालं नाही. शेवटी काय करायला लागलं की त्याला मी 5 वाजता गाद्या हॉलमध्ये घेतल्या, दोन्ही फॅन ऑन केले, कूलर ऑन केला आणि तिन्ही गाद्या अशा टाकून दिल्या आम्ही. आणि लिटरली अहो मग सकाळी 7-8 वाजेपर्यंत झोपला, 5 वाजेपासून. म्हणजे स्पेस मुलांना लागते मला असं वाटतं आणि त्याची सवय त्याला झालेली आहे. म्हणजे आम्हाला असं वाटलं की AC मध्ये वगैरे झोपू, म्हणजे कारण गरम खूप होत होतं रात्री आणि आता तर जसं जसं महिना संपतोय तसं तसं ऊन जास्त वाढतंय असं मला वाटतंय, म्हणून हा एक प्रयत्न केला होता पण तो फसला. आणि मला अजून एक सांगायचं होतं की पप्पा जेव्हा म्हणजे असतात ना, तर तेव्हा कसं होतं की बऱ्याचशा गोष्टी पप्पा मॅनेज करून घेतात, त्यांचा नाश्ता असेल, चहा असेल वगैरे. आणि ते मला कधीच सांगत नाही की तू मला हे आणून दे किंवा ते मीच बऱ्याच वेळेस स्वतःहून देत असते. आणि आता आऊचं पण सकाळी त्याची आंघोळ जेव्हा होते तर पप्पांच्या रूममध्ये मी त्याला झोपायला टाकत असते. तर आता लिटरली आम्ही एक जण तिथं बसलेलो होतो, तर माझा वरूनचा आवरेपर्यंत मी तिथं बसलेली होते आणि आता माझा आवरेपर्यंत वरून तिथं बसलेला असं. तर एक अल्टरनेट अल्टरनेट बघायला लागतं. लकीली वरूनला काल ऑफ होता आणि आज पण एवढं काही काम नाही म्हणून ठीक आहे, पण ऑफिस असतं तर आमचं डिफिकल्ट झालं असेल. त्यातले त्यात उद्या काकू पण नाही आहेत सकाळी, तर करू मॅनेज, तसा काही प्रॉब्लेम नाही आहे. पण मला आज मेन म्हणजे ना घर आवरायचं होतं, म्हणजे कसं हॉल वगैरे सगळं क्लीन करायचं होतं. तर मी आज पप्पांची बेडरूम जी आहे ना तो झोपलेला असताना सगळ्या गोष्टी सरकून वगैरे काकूंकडनं तर क्लीन करून घेतल्या. बट मला आज मेन म्हणजे व्हॅक्यूम यूज करायचं ते मला करता नाही आलं, कारण वरूनला काम होतं आणि आऊला मला तिथे थांबायला लागतं, कारण तो मध्येच आहे ना उठतो आणि डायरेक्ट क्रॅडलमधून उठून असं बघत असतो कोणी आहे का. जेव्हा पप्पा होते तेव्हा त्याला खांद्यावर घेऊन तिथे तिथं फिरवायचे. आम्हाला लिटरली 2-2.5 वाजताच तो माझ्याकडे आणून द्यायचे. तोपर्यंत माझे सगळे कामं होऊन, जेवण वगैरे होऊन सगळं आवरायचं असतं. माझ्या काही एक्स्ट्राचे दुसरे काही कामं असेल, बाहेरचं काही काम असेल, ते सगळं होऊन जायचं. पण आता ते तसं झालं नाही, आता सगळं विचित्र झालं. आणि खरंच म्हणजे घरामध्ये एक कुठली तरी एक व्यक्ती असणं किती इम्पॉर्टंट आहे हे मला तुम्हाला सांगायचं आणि मला हे समजतंय. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काल मी जे मागे ब्लाऊज टाकले होते स्टिचिंगला, तर ते आलेले आहे. त्यातला एक ब्लाऊजचा प्रॉब्लेम झालेला आहे. म्हणजे इथे जे आहे असं मी नेक केलेला आहे एका ब्लाऊजचा, तर इथे थोडंसं ती इथलं ना गळ्याचा थोडासा वर उठत होता, तर मग मी ते परत दिलेलं. तर त्या माणसांनी काय विचित्रपणा करून ठेवलेला त्या टेलरने की तिथलं केलं वाटतं, मला घालता नाही आला. त्याचं रिझन असं की मी पॅड लावले ह्या वेळेस ब्लाऊजला, तर एक पॅड उलटा लावून दिलाय, म्हणजे <laughs> समजू शकता तुम्ही. तर आता मी ते संध्याकाळी परत त्याला जाईल. म्हणजे मी एवढे पैसे लिटरली 1800 रुपयाचे दोनच ब्लाऊज शिवलेले आहेत आणि इतकं विचित्र गोंधळ करून ठेवलेला. समहाव असं वाटतं की यार किती म्हणजे काय म्हणतो आपण, किती हे लोकं कधी कधी हलगर्जीपणा करतात ना, समजत नाही. आणि मला वरून ऑलरेडी बोललेला होता की तू काय कर की चांगल्या ठिकाणी एखादा ब्लाऊज तरी स्टिच कर. पण मी फक्त केवळ केवळ पैशाअभावी, म्हणजे पैशांचा काही तसा प्रॉब्लेम नाही, पण मी म्हटलं कशाला अननेसेसरी इतके पैसे इन्व्हेस्ट करायचे 1200-1300 एका ब्लाऊजसाठी, म्हणून मी लोकल आपल्या टेलरकडेच टाकलं. आणि त्याने असा परत गोंधळ केला. मी लिटरली 3 दिवसापासून त्याच्याकडे चक्कर मारते, झाला नाही, झाला नाही, झाला नाही, ऑलरेडी पैसे देऊन सुद्धा. आणि आत्ता वरून घेऊन आला तर असा हा मोठा प्रॉब्लेम करून ठेवलेला. तर मी आता ते बॅगमध्येच ठेवलं, मी तुम्हाला काय दाखवत नाही आहे. तर मी सगळं सेट झाल्यानंतरच दाखवते कसं स्टिच केला काय वगैरे सगळ्या गोष्टी. पण आता दाखवून माझा लिटरली मूड ऑफ झालेला आहे. मी म्हटलं आज त्या साड्या छानपैकी वॉश करून वगैरे ब्लाऊज वगैरे वॉश करून तर मी ठेवून दिलं आणि त्यातली एखादी साडी घालेल सणावाराला वगैरे, आत्ता रिसेंट जो सण येईल आपला. पण ते सगळं असं विचित्र झालं. होईल, वेळ आहे माझ्याकडे अजून, पण तेच कामासाठी सारखं सारखं चकरा मारणं हे विचित्र होऊन जातं. म्हणजे एकतर घरामध्ये लक्ष द्यायचं की अशा अननेसेसरी गोष्टींकडे लक्ष द्यायचं असं होऊन जाते. असो, तर काकूंना मी म्हटलं उद्या तुम्ही सुट्टी घ्या, आम्ही बाहेर जातोय. पण काकू म्हणे नाही, मला पुढच्या महिन्यामध्ये 2 सुट्ट्या लागतील, म्हणजे झाडूवाल्या, तर त्या मग उद्या तर नाही सुट्टी घेणार, पुढच्या महिन्यात वगैरे घेतील, पण स्वयंपाकावाली उद्या सुट्टी घेणार आहे. सो चलो, हेच मला सांगायचं होतं की पप्पा मी शिवाय आम्ही सगळं मॅनेज करतोय, म्हणजे एकाला कोणाला तरी तिथे थांबवायला लागतंय. तर आणि हो, माझा आजचा लुक कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. हा माझा वन पीस आहे जो की मला खूप छानपैकी येतो आणि मी आज हेअर वॉश केला, पण म्हटलं चला थोडीशी स्टाईल करूयात हेअरची. तर मी असं छान इथं जसं साईडला क्लिप लावून घेतला आणि आज थोडंसं काजळ आणि लिपस्टिक लावलेली आहे. बाकीचा मेकअप इतका काही केला नाही आहे, पण समहाव कसं वाटतंय मला नक्की कमेंट करून सांगा. सो चलो, हा ब्लॉग मी इथेच एंड करते आणि भेटू आपण एक छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.